आज या ठिकाणी बन्सल क्लासेसच्या वतीने आशीर्वाद समारंभ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती बन्सल क्लासेसचे सर्वेसर्वा माननीय श्री प्राध्यापक खताळे सर व माननीय श्री प्राध्यापिका सौ खताळे मॅडम, त्याचबरोबर सर्व शिक्षक वृंद व हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, रुपया डॉलर चलन यापेक्षाही अनमोल आणि बहुमोल असलेले या ठिकाणी माझे विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी तुमचा निरोप समारंभ या ठिकाणी साजरा केला जात आहे. लक्षात घ्या, सरांनी निरोप समारंभाला नाव दिलेलं आहे आशीर्वाद समारंभ. कुणाला असं सरांना विचारलं की नाही कोणी की सर आपण आशीर्वाद समारंभ असं नाव का दिलं की निरोप समारंभ नाव का दिलेलं नाही? जर तुम्ही थोडंसं इतिहासामध्ये डोकवला तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेस जे राजा राजे असत त्यांची जी मुलं असेल आपण त्यांना युवराज म्हणायचो आणि ही युवराज ज्या वेळेस ऋषींकडे आश्रमामध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असत तिथं सर्व प्रकारचं म्हणजे शस्त्र असेल, गणित असेल, राजकारण असेल, या सगळं शिक्षण घेऊन जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण होत असे आणि ते आपल्या राज्यामध्ये जायला निघत असे त्यावेळेस ते आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेत असे आणि गुरूंचा आशीर्वाद घेतल्यानंतर ते आपल्या राज्यामध्ये जाऊन आपला राजकारभार करत असे. सरांनी खूप छान नाव दिलं. मी सरांचं आणि मॅडमचं कौतुक करतो या ठिकाणी. मित्रांनो, मी बऱ्याच वेळा आपल्या क्लासेसमध्ये, सर माझे चांगले मित्र आहेत, माझा मुलगा पण क्षितिज तुमच्या सोबत आहे, माझं बऱ्याच वेळा येणं इथं झालेलं आहे. लक्षात घ्या, मी सामाजिक कार्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतो, परंतु हा जो आपला इथला जो क्लास आहे आणि माननीय श्री प्राध्यापक खताळे सर आणि माननीय सौ प्राध्यापिका खताळे मॅडम यांनी तुमच्यासाठी जेवढे एफर्ट्स घेतले किंवा तुमच्यासाठी जेवढी मेहनत घेतली ना मित्रांनो, तेवढी मी खूप ठिकाणी कार्यक्रमांना जातो, परंतु अशी मेहनत मी कुठेही घेताना बघितलेली नाही. तुमचं नशीब आहे की तुम्हाला इतके चांगले मेहनती आणि स्वतःच्या पोटच्या मुलासारखं सांभाळणारे, शिकवणारे आज खताळे सर आणि खताळे मॅडम भेटलेले आहेत. ॲक्च्युअल मी जे आज तुमच्या समोर माझं मनोगत बोलतो बोलतोय किंवा व्यक्त करतोय, तुमचं वय बारावी म्हणजे हार्डली तुम्ही सोळा सतरा वय वयाची मुलं आहात, थोडंसं लक्षात येणार नाही माझं बोलणं, पण लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हा वयाचा टप्पा ओलांडून पुढे जाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आमच्यासाठी जसं आमच्या आई वडिलांनी जेवढी मेहनत घेतली तेवढीच खताळे सरांनी आणि खताळे मॅडमनी मेहनत घेतलेली आहे. मुलांना असं वाटतं की नाही नाशिकला क्लास घेतला पाहिजे, मुंबईला मेट्रो सिटीमध्ये गेलो, अरे कशाला मेट्रो सिटीमध्ये?
गरज नाहीये. म्हणजे जे आज तुम्हाला खताळे सरांनी किंवा खताळे मॅडमनी आणि ह्या सर्व स्टाफनी जेवढं अगदी भरभरून दिलंय ना, तेवढं तुम्हाला कुठल्याही मेट्रो सिटीमध्ये पाच लाख रुपये देऊन सुद्धा मिळालेलं नसतं. परंतु आपल्याकडे मराठी माणसामध्ये कसं आहे माहिती आहे का, थोडीशी कमी पाहायची पद्धत आहे. म्हणजे ग्लास थोडासा रिकामा जर असेल तर आपण ते थोड्याशा रिकाम्या ग्लासकडे आपलं लक्ष जातं, पण तो ग्लास ऐंशी टक्के भरलेला याच्याकडे का आपलं लक्ष जात नाही? कारण आपली विचार थिंकिंग, आपली वैचारिक पातळी, तर सर्वात महत्वाची आपली वैचारिक पातळी आपण सुधारायची आहे. आणि लक्षात घ्या, कुठलाही विद्यार्थी जेव्हा मोठा होतो, कुठलाही विद्यार्थी जेव्हा मोठा होतो त्याच्या पाठीमागे त्याच्यासाठी जे गुरुवर्य त्याचे कष्ट घेतात, आत्ताच्या आधुनिक भाषेमध्ये आपण सर म्हणूया, जे कष्ट घेतात ना त्यांची मेहनत असते, म्हणून ते मुलं मोठी होत असतात. आज मी तुमच्या समोर उभा आहे, एक सामान्य ग्रामीण भागातला मुलगा, डुबेरेला राहणारा डुबेरेला राहणारा ग्रामीण भागातला मुलगा की माझ्या आईला अजून सही पण करता येत नव्हती. माझे वडील प्राथमिक शिक्षक, घरचे गरिबीचं कुटुंब, परंतु त्या डुबेरेमध्ये दहावी झाली, अकरावी बारावी बी एन सारडाला झाली, इंजिनिअरिंग डी वाय पाटीलला झालं माझं, बी सिव्हिल आहे मी. आणि त्यानंतर मी पुन्हा डबल ग्रॅज्युएशन आपल्या सिन्नर कॉलेजला केलं. मला आठ गव्हर्नमेंट नोकऱ्या लागल्या, नाही केल्या. म्हणजे दोन हजार पाचला मी you U P S सीचा शेवट जी मौखिक चाचणी असते ना तिला थांबलेलो विद्यार्थी. आता सगळ्यात सांगायचं म्हणजे कसं की मी इथपर्यंत पोहोचलो. समजा हे पन्नास राज्यस्तरीय, चार पाच राष्ट्रीय पुरस्कार असेल, डॉक्टरेट असेल, फेलोशिप असेल, काल माझी जी वर्ल्ड रेकॉर्ड नोंद झाली माझी सामाजिक कार्य, ह्या या सगळ्यांमध्ये त्यावेळेस जे मला शिक्षक लाभले, मी आज त्यांचं आपल्या ह्या व्यासपीठावरती नाव घेऊन मी त्यांचे या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करेन. त्यावेळेस मला जे बी एम पवार सर लाभलेले होते, रत्नाकर सर लाभलेले होते, आज त्यांची तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी कृतज्ञता व्यक्त करतो की आज जे मी जे काय आहे ते त्यांच्यामुळे आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की अभ्यासाला शिकायला ऑप्शन नाहीये, तुम्हाला अभ्यासाला ऑप्शनच नाहीये, तुम्हाला अभ्यासच करावा लागणार आहे. एक उदाहरण देतो, जेव्हा आपण आईच्या पोटातनं जन्म घेतो, कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नसतं, कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नसतं. जन्म झाल्यानंतर माझ्या चेहऱ्याचा रंग काळा असावी, गोरा असावा, सावळा असावा हे माझ्या हातात नसतं.
जन्म झाल्यानंतर माझ्या चेहऱ्याचा रंग काळा असावा, गोरा असावा, सावळा असावा हे माझ्या हातात नसतं. त्यानंतर माझ्या हाताच्या तळ हातावरील ज्या हस्तरेषा असतात, ज्या माझ्या भविष्य घडवणाऱ्या मी मानतो, त्या कशा असाव्यात हे माझ्या हातात नसतं. परंतु त्या तळ हाताच्या पाठीमागे जे माझं मनगट आहे ना, त्याच्यामध्ये माझं भविष्य आहे. का मेहनत मेहनत घेतली पाहिजे तुम्ही. बारावी हा असा पाया की तुमचं आयुष्य घडवेल. आज तुम्ही जर कष्ट घेतले तर लाईफ टाईम तुम्ही सुखी होणार आहे, आणि आज कष्ट घेतले तर आयुष्यभर तुम्हाला कष्ट करावे लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सर्वात महत्वाचं, जो काय आता तुमच्याकडे वेळ आहे, आता बारावीची परीक्षा असेल, नेटची असेल, जीईची असेल, तुम्ही एक वेळापत्रक तयार करा. त्या वेळापत्रकाप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. एक आणि एक मिनिट महत्वाचं आहे आजच्या तुमच्या आयुष्यामध्ये, एक आणि एक मिनिट महत्वाचा आहे. आणि तो एक मिनिट जर वाया घातला आणि एक मार्क जर कमी पडला, तुम्ही घरी बसू शकता. आणि एक मार्क जरी जास्त वाढला, तुमचं आयुष्य घडू शकतं. एक मिनिटावरनं ट्रेन जर गेली ना, तर त्या मुंबईकरांना विचारा एक मिनिटाचं महत्व काय आहे. त्यामुळे सर्वात महत्वाचा अभ्यास करा आणि सगळं कुणाचं मोटिवेशनल अजिबात युट्यूबला बघू नका, काही गरज नाही. आपण आपले स्वतःच आपण आपण स्वतःला स्वतःला मोटिवेट बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला मोटिवेट व्हायचंय ना, आज संध्याकाळी जे वडील तुमच्यासाठी राब राब राबताय, कष्ट करताय की माझं मुलगी मोठी झाली पाहिजे, माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, आणि प्रत्येक आई वडिलांना आणि प्रत्येक शिक्षकांना असं वाटतं की माझा विद्यार्थी आभाळा एवढा मोठा झाला पाहिजे, त्यात त्यांना आनंद आहे. आज संध्याकाळी आज संध्याकाळी जेव्हा तुमचे बाबा घरी येतील, झोपतील ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे बघा आणि एकदा आठवा की तुमच्यासाठी किती ते मेहनत घेतात. तुमच्या आईच्या चेहऱ्याकडे बघा आणि बघा की तुमच्यासाठी किती राबते की नाही माझी मुलगी मोठी झाली पाहिजे, माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, शिकला पाहिजे. आणि जर आपण त्यांच्या ह्या सगळ्या इमोशनल भावनांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही तर मग काहीच उपयोग नाही. मग सरांनी खूप छान सांगितलंय की हल्ली एकत्र संस्कृतीच टिकत नाहीये. मुलं खूप मोठमोठे म्हणजे शिक्षण घेतात, मोठमोठे पॅकेजेस घेतात आणि एकत्र कुटुंब पद्धतीला फाटा फुटतो. खूप छान सरांचं त्या कौतुक आहे की ही गोष्ट सुद्धा आज खूप महत्वाची आहे. जास्त काही मी बोलणार नाही, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. छान अभ्यास करा, आयुष्यामध्ये आभाळा एवढे मोठे व्हा. आणि खरोखर पुन्हा एकदा मी प्राध्यापक खताळे सरांचं आणि प्राध्यापिका खताळे मॅडम यांचं मी खरंच कौतुक करतो की तुमचं नशीब आहे की इतके चांगले शिक्षक मिळाले. खरं सांगतो, आणि त्यांची ही सगळी मेहनत बघून पुढच्या महिन्यामध्ये आपण एक आदर्श शिक्षक आणि शिक्षिका पुरस्कार आपण देणार आहोत. त्या पुरस्काराला मान्यवर म्हणून माननीय राज्यपाल महोदय येत आहेत, त्यांच्या हाताने आम्ही प्राध्यापक खताळे सरांना आणि प्राध्यापिका खताळे मॅडमला यांना पुरस्कार देणार आहोत. आजच आम्ही घोषणा करतो. ही तळमळ आहे, ही तुमच्याबद्दल असलेली तळमळ आहे, ती मी व्यक्त केली. आणि खरोखर तुम्ही अभ्यास कराल, निश्चितपणाने तुम्हाला छान यश मिळेल, त्यात काही शंका नाही. आणि फक्त आता माझं मनोगत व्यक्त कर संपवता संपवता एवढंच सांगतो की पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आता हे जे मी जे तुम्हाला काव्य समारोपाला सांगितलं याचा विचार करा, याच्यामध्ये गुरु आणि शिष्याचं नातं आहे. गुरु देताय, तुम्ही घ्या, आणि जसं गुरूंनी तुमच्यासाठी काहीतरी दिलंय तसंच तुम्ही पुढे देत जा. मी माझं मनोगत संपवतो. आयोजकांनी जे मला बोलण्याची संधी दिली आणि या ठिकाणी मला जे अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल सर्व बन्सल क्लासेस, माननीय प्राध्यापक सर, माननीय खताळे मॅडम सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.